आणि क्लासमध्ये आज ना डिटेन लावलेलं, आम्ही सगळ्यांनी एकमेकींवर प्रॅक्टिस केली आणि छान रिझल्ट. हे एवढे ढोले झालेत ना की हे टी शर्ट घातलेली एवढा पोट. मी सांग काय सांगत होते माहिती का, बघा असं करायचं, दाखवा जरा. चला सकाळ झालेले मस्त आणि आता मी थोडी थोडी साफसफाई करायला सुरुवात करते. पहिला नंबर आहे आमच्या रूममधूनच रूममधूनच सुरुवात करते साफसफाई करायला. आणि बघू किती रूम साफ होत आहे तो. चल पटापटली मी इकडं जरा साफ करून घेते. चला तर थोडीफार साफसफाई झाली, म्हणजे वरचं वरचं असं झाडून हे झाडून झालेलं आहे, खालचं झाडू मारून झालं आहे. कपडे काढले धुवायला, इकडं पीठ मळून ठेवलं आहे चपाती बनवायला. गौरांशला जवळा बनवणार आहे, तर जवळा पाण्यात टाकलाय थोडासा, तो थोडासा तेल कांद्यावर बनवणार. आंघोळ करायचे गौरांची, वाजायला आलेत पावणे अकरा. तर आता पटापट सगळं करून घेते. त्याला थोडासा शिरा बनवला मी नाश्ता करायला. तर आता तो नाश्ता थोडासा केला आहे, अजून थोडंसं करायचं बाकी आहे. बेडवरचं सगळं अजून आवरावर करायचे, बेडशीट धुवायला टाकायचे, बेडशीट दुसरी टाकायचे, असं अजून बहुतेक कामं आहेत. आणि आज खूप लेट झालं आहे कामं करायला. पटकन आता गौरांची आंघोळ करून घेते, जवळा आणि चपाती बनवून घेते आणि मग बेडचा आवरायला येणार. इकडे थोडंसं झा कपडा फिरवायचा आहे, कारण धूळ वगैरे बसलेली, तरी भिंतींना जर कपडा मी नंतरच मारेल, आता नाही मारणार. तर आता मी पटापट उरकून घेते. चलो. आणि क्लासमध्ये आज ना डिटेन लावलेलं, आम्ही सगळ्यांनी एकमेकींवर प्रॅक्टिस केली आणि छान रिझल्ट वाटते मला. पण आता ना मला लय झोप आली, मला असं वाटतंय ना झोपावं, एवढा कंटाळा. पण रिझल्ट वाटते जरा, म्हणजे तेव्हा मी डिटेन केलं, पुसलं आणि तशी चालू आहे, पण थोडं वाटतंय मला क्लिअर चेहरा. बघू आता. पण एवढं ना असं वाटतंय ना का डोळे बंद करून झोपावे.
चपात्याचं पीठ मळलं आहे, तर चपात्या करून घेते. सहा वाजलेत आणि भाजीच जेवण तर आहे. दुपारी आईनी डाळ बनवलेली, बोंबील तेल कांद्यावर बनवलेले आणि बोंबील फ्राय करायचे सुद्धा आहेत. गौरांश बसला टी व्ही बघत. आता पटकन हे करून घेते बोंब चपात्या. तांदळाचं पीठ संपलं आहे, पण आजचा दिवस, आता उद्या मी तांदळाचं दळणसुद्धा देणार दळायला. चलो तुम्हाला दाखवते मी पार्लरची वहीवर कसा फोटो लावलाय मी, कसं दिसतंय. मला तर खूप आवडते. कसं वाटतं मला सांगा कमेंटमध्ये प्लीज. छान वाटतंय ना? अजून एकदा मी अशीच लावणार, तयारी करणार. बघू आता ते कधी भेटते. तिकडं फ्रेम तर बनवून लावलेले आहे. कपडे टाकत होते आता सुकायला, तर आता ये ये जिमवरून येतात तर मग त्यांना मच्छी फ्राय करायला टाकते. केस नाही विचारलेले, कंटाळा आलाय मलाच. असं कंटाळा आलाय ना, बिलकुल काय करायचं वाटत नाही. डोकं बिकं असं जड झाल्यासारखं झालं, त्याच्यामुळं केस पण नाही विचारली. आता बघू. लय एवढं भयंकर गरम होतंय ना, अरे रे डेंजर गरम होतंय. त्याच्यामुळं थोड्या टायमानंतर आता सात वाजलेत, आठ नऊ वाजेपर्यंत आंघोळ करते. आता चला मच्छी फ्राय करून घेते पटकन. हे एवढे ढोले झालेत ना की हे टी शर्ट घातलेली एवढा पोट. मी सांग काय सांगत होते माहिती का, बघा असं करायचं,
हं, हं. कसं
दाखवा जरा घालून. हे असे दिसतात ना.
आता हे लहानपणीच मी दहावीला होतो तेव्हाच टी शर्ट आहे.
अरे आ देवा, हो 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 आता वर्ष सुद्धा नाही झालंय टी शर्टला.
आता हे मला होणार आहे का लगेच चांगलं पाहिजे तसं? मग कशाला यो वर्षाला झाला टी शर्टला.
हा हम्म
तुला एका वर्षाआधीचा फोटो दाखवला या टी शर्टचा बरोबर आजच्या तारखेपासून, तर पाचशेची नोट देशील?
हम्म देणार नाही कुठं आहे काय, पण एवढे ढोळे झालेत ना की टी शर्ट सुद्धा हे होत नाही त्यांना.
लगेच देशील? बघ फोटो. हा,
असा पोट बीड बरोबर दिसतंय. पहिला एकदम लेवलला होता. काय बोलायचं, कमीच नाही करत आपला पोटला. आणि आता फोटो शोधत बसले. आता तुम्ही जाणार कधी, येणार कधी सांगा?
बाराच्या आधी घरी येणार मी.
बाराच्या आधी.
हं.
हेच मला बिलकुल आवडत नाही यांचं.
कामच तसं आहे.
टाकते.
मी टाकलंय, तुम्ही फक्त नवीन.
आता मी भांडे घासून घेणार आहे. गौरांचं पण झालंय जेवण, माझं पण जेवण झालंय. आज चेहरा कसा दिसतोय माझा हो?
हा, हिरोईन.
बघितला का? स्वतः तर कधी तारीफ नाही करणार बाबा.
आता हिरोईनला हिरोईन नाही बोलणार तर काय बोलणार?
नाही नाही, मी असं की चला आज तू खूप छान दिसते किंवा आज चेहऱ्याला काय लावलं तू, आज किती वेगळं वाटतंय, छान दिसतंय, असं काय नाही.
असं कसं?
जेव्हा मी विचारणार ना तेव्हा असं उत्तर देणार.
आता हिरोईनला हिरोईन नाही बोलणार तर काय?
हा, अरे बाबा, अरे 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 रे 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 अरे रे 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 रे, खरं बोलताय, खोटं नका बोलू.
हा, मग
हा हा, रोज
मी कधी खोटं बोललो? परमेश्वर, दे टी शर्ट दे मला, जाऊन दे. जेवढा लवकर जाईन तेवढं लवकर येईन.
जा ना, तुम्हाला कोणता पाहिजे तो घ्या. सगळ्यात पोट दिसतोय, जा
दे रे शंभू.
जा ना, घ्या कोणता पाहिजे तो. मी दिलेला हा मला आवडलेला, तर तो घालत नाही, त्याच्यात फिट बसत नाही तुम्ही.
तुझ्या आवडीचा घालीन तर जरा बरं वाटेल.
हा काय हो
दे लवकर.
देवा, आज काय माझ्या पसंतीचा टी शर्ट घालून जाणार आहात काय?
हा.
हा नाही तेव्हा मी सांगते हा घाला तो घाला, तर नाही.
हे बघ.
आणि आज माझ्या पसंतीचाच पाहिजे.
कधीच आहे, एक वर्ष होऊन गेलं या गोष्टी.
हो, एक वर्ष नाही, आताच आहे.
ए बाबा, ए इथे खाली तारीख बघ,
ग बसा. नवीन टी शर्ट नाही, जुने आहेत.
twenty five November two thousand twenty three.
हम्म
मग झालं ना वर्ष?
हम्म
मग आणि बोलतोय काढ लवकरचं टी शर्ट दे. तेव्हा तुम्ही बॉडी बघा, शक्तिमान शक्तिमान. दे चल लवकर तू.
झालं.